आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत आणि या साडेतीन शक्तिपीठापैकी नाशिक या ठिकाणी वणीगडावर असलेली आपली सप्तशृंगी माता हे अर्धशक्तिपीठ मानलं जातं. महिषासुराचा वध केल्यानंतर आदिमाया शक्ती त्या ठिकाणी थांबली वणीगडावरती आणि भव्य असं मंदिर उभं राहिलं. अनेक भक्तांना त्या ठिकाणी माता पाहू लागली, त्यांच्या इच्छांची पूर्तता होऊ लागली. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील आजूबाजूचा भाग लाखो लोकांची कुलमाता आहे सप्तशृंगी माता. नवसाला पावणारी देवी, ज्याला पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्त होतो, ज्याला धन नाही त्याला धन मिळतं, सगळ्या इच्छांची पूर्तता होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत सप्तशृंगी गडावरील जो सतीचा कडा आहे त्या कड्याची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत. अतिशय सुंदर, कारण भक्ती करावी तरी कशी आणि भक्ती एकनिष्ठ किती असावी, आणि खरंच जर मनापासून भक्ती केली तर देवीलाही दाहून यावं लागतं आपल्या भक्तासाठी. अशी ही सुंदर कथा या, याचा महिमा ऐकल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. आणि त्यासाठी नक्की वेळ द्या आपल्या जीवनातला आणि सुंदर अशी सतीच्या कड्याची कथा आपण ऐका, रहस्यमय माहिती. आणि आवडली ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आई सप्तशृंगी मातेचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. मराठी कथाकथन चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आपली कुलदैवत आहे ना, मग नक्की पहा व्हिडिओ. तर मित्रांनो, हा वणीचा जो गड आहे सप्तशृंगी मातेचा, या गडाच्या परिसरामध्ये अनेक गावं आहेत आणि अशाच एका गावातील एक महिला होती, ती सप्तशृंगी मातेची भक्ती करत होती. अफाट भक्ती. दररोजचा नेम होता या महिलेचा एक की गडावरती चालत जावं, सप्तशृंगी मातेच्या पायाशी नतमस्तक व्हावं आणि नंतर खाली निघून यायचं आणि दिवसभर आपली शेतातली कामं करत राहायची. आणि दिवसभरातला वेळ सुद्धा आपल्या घरातील कामं, शेतातली कामं करताना सप्तशृंगी मातेचं नामस्मरण हे मनामध्ये असायचं. दिवसामागून दिवस चाललं होतं, तिचा नियम कधी चुकत नव्हता. सप्तशृंगी मातेला जायचंच, मातेच्या पाया पडायचं आणि मगच आपलं नित्यकाम चालू करायचं. दिवसामागून दिवस चाललं होतं. या महिलेच्या लग्नाला चार ते पाच वर्षाचा काळ निघून गेला, परंतु मूलबाळ होत नव्हतं. जमीन भरपूर, सगळं धनसंपत्ती सगळं होतं, परंतु मूलबाळ नाही. या ठिकाणी ही स्त्री आहे ना दुःखी असायची मनातून, परंतु विश्वास होता सप्तशृंगी मातेवरती. नामस्मरणात खंड नाही, दृढ निश्चय होता. पाच वर्षाचा काळ निघून गेला आणि नेहमीप्रमाणे ही स्त्री सप्तशृंगी गडावरती गेली, मातेच्या पायाची नतमस्तक झाली आणि मातेला त्या ठिकाणी म्हणाली, आई तू अखंड विश्वाची माता, संपूर्ण या विश्वाची जननी तू आहे. अनेक लोकांना तू नवसाला पावते, भक्ताच्या हाकेला दाहून जाणारी तू माता आहे. आई, माझ्या हाकेला कधी धावून तू येणार? तू अंतर्ज्ञानी आहेस, माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी तुला कळतात. पण तरी मी सांगते आई, आता आई मला मुलबाळ नाही, मला एक संतान दे, तू मुलगी दे, मुलगा दे, काहीतरी संतान मला तू दे.
आणि संतान झाल्यानंतर, हे मूल झाल्यानंतर या बाळाला मी घेऊन तुझ्या गडावरती येईल, तुझ्या पायाशी नतमस्तक होईल, बाळाला तुझ्या पायाशी ठेवील, परंतु येताना मी बैलगाडीत घेऊन येईल बाळाला, असंही सांगितलं त्या महिलेनं. आणि तुझी सेवा केल्यानंतर, बाळाने माझ्या पाया पडल्यानंतर तुझ्या मी जाताना मात्र या जो शीतकडा आहे या शीतकड्यावरून ही बैलगाडी खाली घेऊन जाईल, असा नवस केला या महिलेनं, म्हणजेच या स्त्रीनं. मित्रांनो, आता नवस बघा कसा आहे, कारण शीतकड्यावरून बैलगाडीत जाणं शक्य नाही, परंतु दृढ असणारा विश्वास आणि हा विश्वासानं केलेला नवस, मातेला त्या ठिकाणी आपलं गाऱ्हाणं गायलं, नवस केला आणि आपल्या घरी निघून गेली. दररोजचं काम तिचा, दररोज यायची या ठिकाणी पाया पडायची आणि जायची आणि दिवसभर नामस्मरण. असं करता करता एक वर्षाचा काळ निघून गेला आणि त्या स्त्रीला सुंदर असं बाळ झालं, अतिशय सुंदर तेजस्वी असं बाळ झालं, माता झाली. गगनात मावेनासा आनंद झाला. आणि पुढं पंधरा दिवसाचा काळ गेला, फक्त हे बाळ पंधरा दिवसाचं झालं. आणि तिच्या ध्यानात आलं या स्त्रीच्या की आता सप्तशृंगी मातेला तर मी नवस बोलले की बैलगाडीत घेऊन बाळाला येईल आणि तुझ्या पायावरती ठेवील आणि येताना शीतकड्यावरून येईल. आणि नवस तिच्या ध्यानात आला. तिनं आपल्या पतीला सांगितलं, हो मी सप्तशृंगी मातेला नवस बोलले आपल्या बाळाला घेऊन त्या ठिकाणी जायचे बैलगाडीमध्ये. तिच्या पतीने सांगितलं चला जाऊ. सुंदर अशी बैल, पंढरपुरी बैल होती बघा, शिंगात कोक असणारी, एकदम अशी थाट शिंगाची, झोलीबिली घातल्या, गाडी सजवली आणि या गाडीमध्ये ती स्त्री, तिचं बाळ बारकं पंधरा दिवसाचं बाळ, पती गाडीत बसले. आणि नंतर त्यांचा एक घरचा गडी होता, शेतात काम करणारा, त्या गाड्याला घेतलं गाडीवान म्हणून. आणि या ठिकाणी बैलगाडी सप्तशृंगी गडाच्या दिशेनं निघाली. घोंगरी बिंगरी बैलाच्या गळ्यात घातलेली, काळ खा काळ वाजत गाडीवान गाणं म्हणत गाडी निघाली. आता जवळ होतं, दोन तीन तासाचं अंतर जवळ होतं. सप्तशृंगी गडावर जाऊन पोचली ही मंडळी सगळी. त्या मातेनं आपल्या बालकाला सप्तशृंगी मातेच्या पायाशी ठेवलं, पाया पडली, ओटी नारायण सगळं झालं. म्हणजे आईचा मान सन्मान सगळ्या या ठिकाणी केला, पती पाया पडला, सगळी पाया पडली गडी तो, आणि परत निघाली. त्या स्त्रीनं आपल्या पतीला सांगितलं, हो मी गडावर येण्याचा नवस तुम्हाला सांगितला बाळाला घेऊन, पण जाण्याचं तुम्हाला विसरले, कसं जायचे ते सांगायचे. आणि त्या स्त्रीने सांगितलं, हो मी सप्तशृंगी मातेला नवस बोलले आपल्याला बाळ नव्हतं म्हणून, जर मला बाळ झालं तर पायावरती ठेवील बाळाला, परंतु जाताना ही बैलगाडी बाळासहित या कड्यावरून मी खाली जाईल बाळाला घेऊन. बघा बैलगाडी मित्रांनो, हा कड्याला नाव पहिलं शीतकडा होतं आणि या शीतकड्यावरून जाईल असा मी नवस बोलले. तर तो पती घाबरला, म्हणला मोकळं जायची पंचायत चालत आणि बैलगाडी घेऊन जा या कड्यावरून गेलं तर कुणीच जगत नाही, मी असल्या गोष्टी विश्वास ठेवत नाही, मला जगायचे, तुला जायचे, तू जा. आणि या ठिकाणी तो पती खाली चालत निघून गेला, विश्वास ठेवला नाही. त्या स्त्रीचा विश्वास पुरा होता सप्तशृंगी मातेवर, अफाट भक्ती, विश्वास होता, दृढ निश्चय. मग त्या गड्याला सांगितलं, अरे बाबा तू घाबरू नकोस, आपण जाऊ गाडी घेऊन या शीतकड्यावरून. ही देवी आपल्या पाठीमागे आहे, देवीचा हात आहे आपल्यावरती, काही होणार नाही. आणि त्या ठिकाणी ती स्त्री बोलू लागली, हात जोडलं सप्त सप्तशृंगी मातेकडे पाहून की तू विश्वाची जननी आहे, तूच जन्म देणार देणारी आणि तूच मारणारी आहेस आई, दोन्ही तुझ्या हातात आहे बघ. मग आता काय करायचं तूच ठरव. त्या गड्याला सांगितलं, अरे बाबा डोळं झाक, तू घे सप्तशृंगीचं नाव आणि ते सोडून गाडी खाली. आणि त्या ठिकाणी त्या स्त्रीनं डोळे झाकले, बाळ आपल्या मांडीवरती, पंधरा दिवसाचं बाळ, आणि सप्तशृंगी मातेचा धावा चालू केला आणि त्या गाड्यानं गाडी सोडून दिली शीतकड्यावर. बघा काय चमत्कार, सगळ्यांनी डोळं झाकलं होतं आणि क्षणार्धात ती गाडी खाली आली. बघा गाडीला काही झालं नाही, बैलांना काय झालं नाही, बाळाला काय नाही, गडी सगळी सुरक्षित. आणि त्या स्त्रीचा पती खाली येऊन थांबला होता, त्यांनी पाहिलं आणि आश्चर्यचकित झाला, हे कसं शक्य आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी आदिमाया शक्ती सप्तशृंगी माता, जननी या विश्वाला निर्माण करणारी माता आहे आणि तिचा हात जर आपल्या माथ्यावरती असेल तर सगळं शक्य आहे. बघा एवढा विश्वास या स्त्रीचा होता. म्हणून मित्रांनो, हा जो शीतकडा आहे त्या शीतकड्याला सतीचा कडा हे नाव पडलं. हजारो वर्षाचा काळ जरी गेला तरी येणारा भक्त सतीचाच कडा म्हणतो या कड्याला. मित्रांनो, त्या बैलगाडीच्या खुणा आजही त्या ठिकाणी शीतकड्यावर खाली उतरताना दिसतात. खाली आल्यावर विचार करा, एक भक्तीची ताकद. हा व्हिडिओ करण्याचं कारण मित्रांनो की जर भक्ती असेल, अनेक लोक म्हणतात देव आहे का नाही, ज्याचा विश्वासच नाही अशी लोक म्हणणार, परंतु ज्याचा विश्वास आहे आणि ज्याची श्रद्धा आहे, जर मनापासून आईला आवाज दिला आपण तर आपल्या लेकराचा आवाज ऐकून आई धावत येणार हे निश्चित आहे. मग मित्रांनो बरोबर आहे. फक्त विश्वास पाहिजे देवावरती, देवीवरती. तुमचं जी काय दैवत असेल, विश्वास असेल, श्रद्धा असेल मनापासून, तर देवालाही यावं लागतं. तर मी म्हणून मित्रांनो, मनापासून आपण भक्ती करा. आपली कुलमाता आहे ना, वर्षातून एकदा तरी जा, प्रत्येक संकटाचा सामना करण्याची ताकद आई तुम्हाला देईल. आईची खणानारानं ओटी भरा वर्षातून एकदा तरी, आणि सप्तशृंगी मातेचं कुंकू आपल्या असू द्या माथी. आणि कुठेही तुम्ही या जगामध्ये जा, कानाकोपऱ्यात आलेल्या संकटाचा सामना करण्याची ताकद तुम्हाला माता देईल, कुठल्या ना कुठल्या रूपाने मदत करेल. तर मित्रांनो, सुंदर अशी सप्तशृंगी गडावरील सतीच्या कड्याची ही जर सुंदर अशी माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सप्तशृंगी मातेचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जाऊ द्या माहिती ही सतीच्या कड्याची साता समुद्रापलीकड. जय हिंद, जय महाराष्ट्र.